वानखडे, वलगाव. गजानन महाराज की जय. असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला. दे रे दर्शन गजानन मला, दे रे दर्शन गजानन मला, तुझ्या नामाचा छंद लागला, हा तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला भक्त प्रल्हादाला, छंद लागला भक्त प्रल्हादाला, खांबामधुनी देव दाखविला, खांबामधुनी देव दाखविला, असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, ह तुझ्या नामाचा छंद लागला. दे रे दर्शन गजानन मला, तुझ्या नामाचा छंद लागला, ह तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला हनुमंताला, छंद लागला हनुमंताला, छाती फाडुनी राम दाखविला, छाती फाडुनी राम दाखविला, असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, ह तुझ्या नामाचा छंद लागला. दे रे दर्शन गजानन मला, तुझ्या नामाचा छंद लागला, ह तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला गोऱ्या कुंभाराला, छंद लागला गोऱ्या कुंभाराला, चिखलामध्ये बाळ तुडविला, चिखलामध्ये बाळ तुडविला, असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, ह तुझ्या नामाचा छंद लागला. दे रे दर्शन गजानन मला, तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला मीराबाईला, छंद लागला मीराबाईला, जहराचा प्याला तिने पचविला, जहराचा प्याला तिने पचविला. असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला. छंद लागला तुकारामाला, छंद लागला तुकारामाला, देव घेऊनी गेले वैकुंठाला, देव घेऊनी गेले वैकुंठाला. असा छंद लागु दे मला, तुझ्या नामाचा छंद लागला, तुझ्या नामाचा छंद लागला.